अनेक पुरुष म्हणतात, ती मला समजून का घेत नाही? आणि अनेक स्त्रिया म्हणतात, तो मला जाणून का घेत नाही? खरं सांगायचं तर पुरुष आणि स्त्री दोघेही चुकत नाहीत, फक्त दोघांच्या इच्छा एकसारख्या नसतात. आज आपण समजून घेणार आहोत पुरुष आणि स्त्री यांच्या इच्छा वेगळ्या का असतात आणि या फरकामुळे नात्यांमध्ये गैरसमज कसे निर्माण होतात. एक, विचार करण्याची पद्धत वेगळी असते. पुरुष साधारणपणे एका वेळी एका गोष्टीवर लक्ष देतो. समस्या आली की ती तो सोडवायचा विचार करतो. स्त्री मात्र एका गोष्टीसोबत भावना पण जोडते. ती समस्या कशी वाटते हे तिच्यासाठी जास्त महत्त्वाचं असतं. म्हणूनच इच्छा देखील विचारांसोबत बदलतात. दोन, पुरुष कृतीतून दाखवतो, स्त्री भावनेतून. पुरुषाला वाटतं मी जबाबदारी निभावतोय म्हणजेच मी प्रेम करतोय. स्त्रीला वाटतं तो माझ्याशी बोलतोय का, माझ्या भावना समजतोय का. इथेच इच्छांमध्ये फरक पडतो. एक कृती शोधतो तर दुसरी भावना. तीन, पुरुषाला आदर हवा असतो, स्त्रीला सुरक्षितता. पुरुषाला आपल्याला मान दिला जावा हे फार महत्त्वाचं वाटतं. स्त्रीला आपण सुरक्षित आहोत असं वाटणं जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून पुरुषाच्या इच्छेत आदर येतो आणि स्त्रीच्या इच्छेत भावनिक सुरक्षितता. जर तुम्हाला असे विषय खऱ्या आयुष्यात उपयोगी पडतात असं वाटत असेल तर मनाच्या गुपिते चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण इथे गोष्टी गोड करून नाही तर समजावून सांगितल्या जातात. चार, जवळीक कशी हवी याची अपेक्षा वेगळी. पुरुषाला जवळीक शरीरातून जाणवते, त्याच्यासाठी ती लगेचची भावना असते. स्त्रीला जवळीक मनातून जाणवते, आधी भावना मग बाकी गोष्टी. म्हणून दोघांच्या इच्छांची वेळ वेगळी असते. पाच, स्त्रीला बोलून हलकं व्हायचं असतं, पुरुषाला शांत राहायचं असतं. स्त्रीला मनातलं बोलून मोकळं व्हायचं असतं, ते तिच्या इच्छेचा भाग असतो. पुरुषाला मात्र शांत राहून सावरायचं असतं. तो कमी बोलतो म्हणून त्याला कमी वाटतं असं नाही. सहा, अपेक्षा व्यक्त करण्याची पद्धत वेगळी. पुरुष सरळ सांगतो मला काय हवंय. स्त्री मात्र खूप वेळा थेट सांगत नाही. तिला समोरच्याने समजून घ्यावं असं वाटतं. इथेच इच्छांचा संघर्ष सुरू होतो. सात, फरक चूक नाही, समज नसलं की अडचण होते. पुरुष आणि स्त्री वेगळे आहेत म्हणून एकमेकांना पूरक आहेत. पण हा फरक समजून घेतला नाही तर इच्छा भांडणात बदलतात. समजून घेतला तर तो फरक नातं मजबूत करतो. अनेक नाती तुटतात कारण प्रेम नाही म्हणून नाही, तर इच्छा समजून घेतल्या नाहीत म्हणून.
पुरुष म्हणतो, मी पुरेसा आहे. स्त्री म्हणते, मला हे ते जाणवत नाही. दोघेही बरोबर असतात, पण भाषा वेगळी असते. जर हा व्हिडिओ ऐकताना तुम्हाला कुठेतरी स्वतःची कथा वाटत असेल, तर हा विषय इथेच थांबवू देऊ नका. मनाच्या गुपिते चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथे नात्यावर शांतपणे विचार केला जातो.